नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, कृषी विथ ऋषी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सध्याची जरी परिस्थिती बघितली तरी आपल्याकडे मान्सून हा 7 जून नंतर जो दाखल होणार होता तो एक कंप्लीट एक महिना अगोदर आपल्याकडे दाखल झाल्यामुळे जे काही बागेचं नियोजन असेल तर ते आपल्याला प्रॉपर इथे करता आलेलं नाही. केळी बागायतदार असू द्या किंवा द्राक्ष असू द्या किंवा जे डाळिंब बागायतदार आहेत यांना कुठल्याही प्रकारचं नियोजन आपल्या बागेमध्ये करता आलं नाही. का तर जे आपण एक 25 ते 30 दिवसामध्ये जे अगोदर पावसाच्या अगोदर नियोजन करणार होतो तर ते नियोजन तिथे न करता आल्यामुळे आपल्या बागेचे पूर्णपणे जे द्राक्षाचे असेल किंवा <clears throat> डाळिंब बागायतदारांचे असेल तर तिथे ती सेटिंग चांगल्या प्रकारे झालेलं नाही. पण याच्या व्यतिरिक्त जरी पाऊस झालेला असेल तरी आपल्याला केळी बागेमध्ये आपल्याला थोडेफार प्रमाणात येथे आपल्याला त्याची चांगल्या प्रकारे काळजी घेता येऊ शकते. तर ते आज आपण या व्हिडिओमधनं बघणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की पाऊस खूप सारा पडलेला आहे. जमिनीमध्ये सतत ओलावा राहिल्यामुळे आपल्याला तिथे ज्या मुळ्या वगैरे आहेत तर त्या आपल्याला तिथे डॅमेज झालेल्या पाहायला मिळतात. पूर्ण पाण्याचा त्यांच्या अवतीभोवती पूर्ण पाणी साठून राहिल्यामुळे आपल्याला तिथे मुळ्या पूर्णपणे डॅमेज झालेल्या पाहायला मिळतात. मग याच मुळ्या डॅमेज झाल्यामुळे आपल्याला जे काय आपण अन्न घटक देत असतो तर ते अन्न घटक तिथून शोषले जात नाहीत किंवा जे पाण्याचं प्रमाण आहे तर ते पाण्याचं प्रमाण झाडांना मुळ्या तिथे न शोषल्यामुळे झाडांना तिथे आपल्याला जे अन्न घटक असतील किंवा जे पाण्याचं प्रमाण असेल ते झाडांना मिळत नाही. यामुळे झाडांची तिथे पूर्णपणे आपल्याला वाढ तिथे आपल्याला थांबलेली पाहायला मिळते. मग याच्या व्यतिरिक्त आपण एक्सटर्नली झाडांना सप्लाय काय देऊ शकतो तर यासाठी बेस्ट ऑप्शन आहे की आपण पोंगा भरणी त्या ठिकाणी करू शकतो. मग ही पोंगा भरणी करत असताना ही पोंगा भरणी आपण केव्हा आणि कशा पद्धतीने करू शकतो तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पोंगा भरणी ही जी आहे तर ही जो झाडांना एक्सटर्नली सप्लाय देण्याचं काम तिथे एक बूस्टर डोस म्हणून देण्याचं काम आपण तिथे करत असतो. तर ती केव्हा केव्हा दिला पाहिजे तर हा जो बूस्टर डोस आहे हा ज्यावेळेस प्लांटेशन करून 2 महिने पूर्ण होतात तर ते 2 महिन्याच्या पुढच्या म्हणजे 2 महिन्यानंतर आपण त्या ठिकाणी पोंगा भरणी करू शकतो. त्याच्या अगोदर आपण पोंगा भरणी करू शकत नाही, कारण जे आपण त्याच्यामध्ये फर्टिलायझर जे अन्न घटक वापरत असतो तर त्याचा इम्पॅक्ट हा झाडावर होऊन झाड स्ट्रेसमध्ये गेल्याचं आपल्याला तिथे पाहायला मिळतं. त्यामुळे झाडाला पोंगा भरणी करत असताना ही 2 महिन्यानंतर करणं आपल्याला तिथे खूप गरजेचं असतं.
पोंगा भरणी करत असताना एक्सटर्नली सप्लाय ज्या वेळेस देत असतो तर तो देत असताना जे झाडांचे 2 पान आहेत त्यामध्ये आपल्याला ते पुअर करणं ओतणे तिथे आपल्याला ते खूप महत्त्वाचं असतं. यामुळे झाडांना जो मुळ्यांकडून जो सप्लाय येणार आहे तो पूर्णपणे बंद झाल्यामुळे आपल्याला ॲज अ पानांकडून तिथे आपल्याला न्यूट्रिएंटचा सप्लाय देणं आपल्याला तिथे खूप महत्त्वाचं असतं. जो आपण पानांकडून जो सप्लाय दिलेला आहे, जो न्यूट्रिएंट आपण तिथे पोंगा भरणीमध्ये वापरलेले आहेत, तर ते तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की ते डायरेक्टली झाडांना लागू होतात का? नाही, तर याच्यावरती जी फोटोसिंथेसिस आपण ज्याला प्रकाश संश्लेषण प्रक्रिया म्हणतो तर तिथे वर्क करत असते. तर ही कशा पद्धतीने वर्क करत असते, जे आपण एक्सटर्नली जे न्यूट्रिएंट्स दिलेले आहेत तर ते तेथे शोषल्याचे काम केले जाते. आणि यामध्ये जो महत्त्वाचे घटक असतात तर यामध्ये पाणी, खनिजे आणि जो सूर्यप्रकाश असतो तर हा तेथे खूप महत्त्वाचा असतो. यामध्ये <clears throat> जे न्यूट्रिएंट आणि जो पाण्याचा सप्लाय आहे तो आपण पोंगा भरणीमधून आपण तिथे दिलेला असतो. पण जो काही प्रकाशाचा जो स्रोत आहे, जो सूर्य, त्याच्याकडून जे रेडिएशन किरण जे येत असतात तर ते जे पानांमध्ये क्लोरोफिलचं जे क्लोरोफिल असतं तर ते ऑब्झर्व करण्याचं काम तिथे करत असतो की ज्याच्यामधून जे स्टोमॅटो आपण रंध्र आपण त्याला म्हणतो की त्याच्यामधून जे कार्बन डायऑक्साईड असतं तर ते तिथे शोषल्याचं काम केलं जातं. आणि याचे पूर्णपणे कॉम्बिनेशन होऊन तिथे आपल्याला अन्न निर्मिती तयार झालेली पाहायला मिळते. या अन्न निर्मितीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक असतो तो ग्लुकोज, तर तो ग्लुकोज तेथे तयार झालेला असतो. आणि हा ग्लुकोज तयार होत असताना जो ऑक्सिजन आहे तर तो ऑक्सिजन आपल्याला त्या झाडामधनं बाहेर सोडलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. हा ऑक्सिजन सोडल्याच्या नंतर जो ग्लुकोज आहे तर तो एकतर टिश्यू असेल, म्हणजे आपण ज्याला पेशी म्हणतो, किंवा जे स्टार्चचं प्रमाण असेल आणि जे शुगरचं प्रमाण असेल तर याच्यामध्ये तो स्टोअर करून ठेवला जातो. ज्यावेळेस झाडांना जशी गरज पडेल न्यूट्रिएंटची किंवा ग्लुकोजची तर तो तसा सप्लाय तो झाडांना देण्याचं काम करत, तर ते पेशी असतील किंवा टिश्यू असेल किंवा स्टार्च असेल किंवा शुगरचं प्रमाण असेल ते झाडांना त्याप्रमाणे देण्याचं काम आपल्याला तिथे करताना पाहायला मिळतं. हे झालं पोंगा भरणी करत असताना. पण पोंगा भरणी करत असताना आपण त्याच्यामध्ये कोणते घटक वापरले पाहिजेत की जे आपल्याला झाडं मागं राहिलेले आहेत ते आपल्याला एका लेवलला आणायचे आहेत, यासाठी आपण कुठले अन्न घटक, अन्नद्रव्य आपण तिथे वापरणं आपल्याला महत्त्वाचं असतं. की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की झाड 2 महिन्याच्या पुढे गेल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण पोंगा भरणी करत असतो तर त्याच्यामध्ये 13-40-13 असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट, मायक्रोन्यूट्रिएंट किंवा याच्यामध्ये एखादं टॉनिक अमोनिया ॲसिड असलेलं टॉनिक आपण तिथे वापरू शकतो. मग याचं प्रमाण जर तुम्ही बघितलं तर प्रमाण हे प्रति एकरासाठी वापरत असताना 13-40-13 हे 2 किलो आपण तिथे वापरू शकतो. जे <clears throat> magnesium sulphate आहे ते आपण अर्धा किलोच्या आसपास आपण तिथे वापरू शकतो. जे मायक्रोन्यूट्रिएंट असेल ॲज अ पावडर फॉर्ममधलं असेल किंवा लिक्विड फॉर्ममधलं असेल, पावडर फॉर्ममधले असेल तर आपण 1 किलोच्या आसपास तिथे वापरू शकतो. लिक्विड फॉर्ममधलं असेल तर अर्धा लिटर आपण तिथे वापरू शकतो. याच्या व्यतिरिक्त जे टॉनिक वापरणार आहे ते टॉनिकही चांगल्या कंपनीचं आपल्याला तिथे अर्धा लिटर आपल्याला तिथे वापरायचं आहे. याचा फायदा आपल्याला चांगली झाडांची ग्रोथ म्हणजे जो एक्सटर्नली सप्लाय आपण तिथे देणार आहे यासाठी आपल्याला तिथे चांगल्या प्रकारे झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. याच्या व्यतिरिक्त हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आणि तुम्ही याच्या व्यतिरिक्त पोंगा भरण्यासाठी जर कुठले वेगळे औषधं किंवा जे अन्न घटक वापरत असाल तर ते वापरत असाल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.